विखे पाटील परिवारावर होणाऱ्या प्रत्येक आरोपाला विकास कामातूनच उत्तरं देणार असल्याचा इशारा अहमदनगर दक्षिणेचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी दिलाय. या जातीधर्माच्या राजकारणामध्ये कुणालाच काही मिळणार नाही. राहाता तालुका हा माझा परिवार आहे. या परिवारात कुणालाही जातीभेदाचं विष कालवू देणार नाही, असं स्पष्ट मत देखील खासदार विखे पाटलांनी व्यक्त केलं. राहाता येथे महाराष्ट्र बालविकास विभाग आणि ग्रामविकास जलसंधारण विभाग, नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला उद्यम विकास प्रकल्प, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियानांतर्गत ग्रामीण स्वयंरोजगार निर्मिती अंतर्गत साहित्य वाटप खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, मुकुंद सदाफळ, ॲडव्होकेट रघुनाथ बोठे, भाजप तालुका अध्यक्ष दीपक रोहम, सोपान सदाफळ, बाबासाहेब डांगे, भाऊसाहेब जेजूरकर, सुभाष गमे, डॉक्टर धनंजय धनवटे, साहेबराव निधाने, अशोक जमदडे, दिलीप गाडेकर, वैजयंती जेजूरकर, सुमन वाबळे, शोभा घोरपडे, सुनीता टाक यांच्यासह पदाधिकारी, ग्रामस्थ आणि बचत गटातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी स्वयंरोजगार विक्री केंद्र, फूड प्रोसेसिंग युनिट, अवजारे बँक आणि बचत गटातील महिलांना बँकेचं कर्ज वाटप खासदार विखेंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पुढे बोलताना विखे पाटील म्हणाले की जातीपातीचं राजकारण केलेल्या नेत्यांनी समाज उन्नती साधली नाही. त्यामुळे जनता आणि कार्यकर्त्यांनी जातीवाद सोडून कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन प्रश्न समजावून घेऊन त्यांचे प्रश्न आपल्याला मिळालेल्या जबाबदारीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन दिलं. घराघरात प्रत्येकाला धान्य मिळवून देऊ असं सांगतानाच तहसील कार्यालयाच्या बाहेर कुणीही दलाली केल्यास त्याचा बंदोबस्त करण्याचा सज्जड इशाराही दिला. नगर जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच जिल्हा नियोजनातून महिलांसाठी 40 कोटी रुपयांची तरतूद करून साहित्य वाटप करीत असल्याची माहिती देखील त्यांनी दिली. महिला बचत गटांना सक्षम करण्यासाठी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुढाकार घेतला असून प्रत्येक वर्षी 40 कोटी रुपयांचा निधी देणार असल्याची घोषणाही केली. याचबरोबर शिर्डी एमआयडीसीमध्ये गरजवंतांच्या प्रत्येक कुटुंबातील मुलाला काम दिलं जाईल असं सांगतानाच एमआयडीसीसाठी 50च्या वर उद्योगांची नोंदणी झाली असून लवकरच येथे उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात उभा राहील अशी माहितीही त्यांनी दिली.
च्या संकल्पनेतून महिलांना सक्षम, महिला बचत गटांच्या माध्यमातून महिला भगिनींना स्वयंरोजगाराची संधी देण्याचा कार्यक्रम आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला एक वेगळं स्थान प्राप्त आहे. महाराष्ट्राच्या स्थापनेपासून राज्यामध्ये अनेक सरकार आले आणि गेले, अनेक मुख्यमंत्री आले आणि गेले आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील अनेक पालकमंत्री आले आणि गेले, पण ही पहिली वेळ आहे या नगर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये आपले पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून अहमदनगर जिल्हा नियोजनामधून महिला रोजगार निर्मितीसाठी यावर्षी बोटे भाऊसाहेब आपण 40 कोटी रुपयाची तरतूद केली आणि म्हणून हे साहित्य वाटप आपण करू शकतोय. या अगोदर कधी असा विचार झाला नाही.
या अगोदर महिलांना ताकद देण्याची गरज असेल, रोजगाराच्या माध्यमातून, कामांच्या माध्यमातून महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आपण या वर्षी 40 कोटी रुपये देऊन हे स्टॉल, हे फूड प्रोसेसिंग किट, आणि एवढंच नाही, पण हे आजचा निर्णय नाही, पण दरवर्षी दरवर्षी महिला बचत गटांना सक्षम करण्यासाठी यापुढे जिल्हा नियोजन मधून 40 कोटी रुपये प्रतिवर्ष आपण खर्च करणार आहोत. जोपर्यंत शेवटच्या घटकाची महिला, प्रत्येक समाजाची, जातीची, धर्माची महिला ही आपल्या पायावर उभं राहून स्वकर्तृत्वाने आपलं घर चालवत नाही, तोपर्यंत हा पैसा थांबणार नाही. आज हे स्टॉल देण्याचा उद्देश एक आहे. हे स्टॉल जे तुम्हाला मिळत आहेत यामध्ये ग्रामीण भागातल्या परिसरातल्या महिला असतील, राहत्या शहरातल्या महिला बचत गट असतील, मी महिला भगिनींना आवर्जून सांगतो की ज्यांना ज्यांना हे स्टॉल मिळाले, तुम्हाला ज्या गावामध्ये जिथं तुम्हाला वाटेल की तुमचा व्यवसाय होऊ शकतो, कुठल्याही सरकारी जागेवर तुम्ही हा स्टॉल उभारू शकतात. कोणीही अतिक्रमण म्हणून काढू शकत नाही, कोणीही अतिक्रमण म्हणून तुमच्या या स्टॉलला धक्का लावू शकत नाही. फक्त विनंती एकच आहे की कोणाच्या रस्त्यामध्ये उभं करू नका, कोणाच्या घरापुढे उभं करू नका. सरकारी जागेवर, नगरपालिका हद्दीमध्ये माननीय सीओ आपण राहत्या शहरामध्ये दिलेत, राहत्या शहरामध्ये स्टॉल दिलेत का? कुठे किती दिलेत आता? तर ते 4 स्टॉल जे असतील ते नगरपालिकेच्या प्राईम लोकेशनवर कुठेही उभे करा आणि महिलांना तिथं व्यवसाय करायला द्या. सीओ साहेब कोणीही ते स्टॉल काढणार नाहीत. हा शासनाचा कायदा आहे, हा सुजय विखेचा मनमानी कारभार नाही, पण शासनाने महिला सक्षम करण्याचा निर्णय घेतला आणि आता महिलांना आपण ही संधी देत आहोत. एवढंच नाही, आज जे फूड प्रोसेसिंग किट आपण देतोय यामध्ये पिठाची गिरणी आहे, मसाला तयार करण्याचं यंत्र आहे, चीक काढायचं मशीन आहे. निर्णय घेतला की ज्यांना हे साहित्य मिळत आहे अशा महिला बचत गटांना 10% रक्कम भरावी लागेल, म्हणजे 40,000 रुपये भरावी लागणार होती. पण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी निर्णय घेतला की आमच्या कोणत्याही महिला बचत गटाला पैसे भरायची गरज नाही. इथं आलेल्या प्रत्येक बचत गटाचे 40,000 रुपये विखे पाटील परिवाराने खिशातून भरून हे साहित्य तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय घेतला.
कित्येक लोक आहेत या राहत्या शहरामध्ये ज्यांना त्यांच्या हक्काचं धान्य देखील मिळत नाही. 10% लोक आपल्या मतदारसंघामध्ये असेही आहेत ज्यांच्याकडे बंगले, गाडी आहे, नोकरी आहे, पण त्यांना धान्य, पण झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला आजही धान्य मिळत नाही. ही वास्तविकता आपल्याला स्वीकारून नाकारून चालणार नाही. कार्यकर्त्यांची मला एकच विनंती आहे, ज्याला या ठिकाणी सत्कार करायचा असेल त्यांनी किमान 10 गरीब घरांना धान्य चालू करा आणि मग सत्कार करायला या, मी तुमचं फुलहार घ्यायला तयार आहे. पण जो माणूस डोल मंजूर करू शकत नाही, जो माणूस गरीबाला धान्य चालू करू शकत नाही, अशा कार्यकर्त्यांचा सत्कार मी स्वीकारणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो. आरोप प्रत्यारोपाचं उत्तर आपल्या कर्तृत्वातून देणं आवश्यक आहे. आरोप प्रत्यारोपाचं उत्तर कोणाला खाली दाखवून नाही. आपल्याला राजकारण नवीन आहे का बोटे साहेब? आपल्याकडे लोकांनी आपल्यावर आरोप पहिल्यांदा केलेत का? एखादा व्यक्ती जर आपण आपल्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्याला खाली दाखवून, त्या व्यक्तीचा अपमान करून, त्या व्यक्तीला नीचा दाखवून तुम्ही आमच्या दरबारामध्ये, आमच्या पुस्तकामध्ये कुठलाही पुरस्कार मिळवत नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये विरोधक आपलं काम करतो. विरोधकाचं काम आहे आरोप करणं, विरोधकाचं काम आहे चारित्र्य हनन करणं, विरोधकाचं काम आहे आपल्याला खाली दाखवणं, पण आपण त्याचं उत्तर गोरगरिबांच्या समस्या सोडूनच द्यायचं आहे. हाच आपला निर्धार आहे आणि हीच संकल्प घेऊन आपण यापुढे काम करणार आहोत. पण आपल्या मनामध्ये ते भेदभाव का निर्माण करायचे? माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती, या जाती धर्माच्या राजकारणामध्ये कोणालाच काही मिळणार नाही. याच्यामध्ये फक्त प्रपंच उद्ध्वस्त होतील, कुटुंब संपतील. या महिला बचत गटांमध्ये एवढ्या सगळ्या महिलांना आपण स्टॉल दिले, मी आजपर्यंत विचारलं नाही कुठं मुसलमान आहे, कुठं हिंदू आहे, कुठं माळी आहे, कुठं मराठा आहे. सगळ्या माझ्या बहिणी आहेत आणि हे कुटुंब, हे राहता तालुका माझा परिवार आणि यामध्ये कोणामध्येही विष कालू देणार नाही. जे लोक जाती धर्माच्या नावावर विष कालवत आहेत, 2 महिने फक्त थांबा, तुमचा कार्यक्रम पण लावतो. काय केलं या जाती धर्माच्या ठेकेदारांनी? आदिवासी समाजाचे कित्येक नेते महाराष्ट्रामध्ये सभा घेऊन गेले, पण आजही आदिवासी समाज बिना दाखल्याचा वंचित आहे.
मागासवर्गीय समाजाचे कित्येक नेते होऊन गेले, पण आजही मागासवर्गीय समाजाला घरकुल नाही. जाती धर्माचा प्रचार हा तुम्हाला तुमचा रोजगार आणि योजना देणार नाही. जाती धर्माचा प्रचार हा फक्त आणि फक्त आपल्यामध्ये द्वेष, आपल्यामध्ये द्वेषाची भावना ही वाढवण्याचं काम केलं जाणार आहे. म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे आणि कार्यकर्त्यांनाही विनंती आहे, आपलं उत्तर राहत्या शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये मला आवश्यकता नाही. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, जितके लोक माझ्या सत्कारासाठी आले होते त्या गाडीजवळ, तुम्ही ज्या प्रभागात राहता त्या प्रभागात निदान लोकांच्या घरामध्ये जाऊन त्यांचे प्रश्न जरी विचारले ना, आम्ही आल्यावर येऊ नका हो, नको आम्हाला सत्कार. ढिगारभर ट्रकभर फुलं सापडतात संध्याकाळी, पण तुम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊन लोकांच्या भावना जाणून घ्यायचे, प्रश्न जाणून घ्यायचे. आज परमेश्वराच्या कृपाने जर आपल्याला या अहमदनगर जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदाची संधी मिळाली, या महाराष्ट्रामध्ये महसूल मंत्री पदाची संधी मिळाली, तर या महसूल मंत्री पदाच्या मंत्रिपदाचा वापर प्रत्येक गावाच्या कार्यकर्त्यांनी दीपक आबा संकल्प केला पाहिजे की आपण महसूल मंत्र्यांच्या मतदारसंघामधले कार्यकर्ते आहोत, आपण महसूल मंत्र्यांच्या मतदारसंघामधले सरपंच आहोत, नगरसेवक आहोत, आणि म्हणून महसूल मंत्र्यांच्या मतदारसंघाचा एक कार्यकर्ता म्हणून यापुढं पुढच्या एक वर्षामध्ये या पदाचा वापर करत या राहत्या तालुक्यामध्ये एकही झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस धान्यापासून वंचित राहणार नाही, हा संकल्प या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण घ्यायचा. सगळ्यांना धान्य मिळू द्या. तुम्ही मला कागद आणून द्या. कित्येक लोकांनी कागद दिले. तहसीलदारांना मी सांगतो, तहसीलदार आलेत काही? तहसीलदारांनाही सांगतो आणि सांगितलंय, जर कोणी दलाली केली बाहेर बसून तहसील ऑफिसच्या, तुम्हाला कोणी जरी डोलसाठी पैसे मागितले मंजूर करण्यासाठी, दुसऱ्या दिवशी त्याचं निलंबन करायची जबाबदारी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची आहे. कोणालाच पैसे द्यायचे नाहीत. पैसे मागत असतील आमच्याकडे या. कोणीही अधिकारी जर इथं सापडला विहीर मंजूर करण्यासाठी, रहिवासी दाखला देण्यासाठी, जातीचा दाखला देण्यासाठी, डोल मंजूर करण्यासाठी, कुपन मंजूर करण्यासाठी, धान्य चालू करण्यासाठी कोणी जरी पैसे मागत असेल तर त्याचा बंदोबस्त आम्ही करू. हे कार्यकर्त्यांचं काम आहे. विरोधकांचा बंदोबस्त करू नका. भ्रष्टाचार या तालुक्याच्या अधिकाऱ्यांमधून उकळून बाहेर फेका आणि तरच जनता तुमच्या पाठीमागे उभं राहील, हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी व्यक्त करतो. मला दुर्दैव
SN मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.